दाता नारायण.
सत्य संकल्पाचा दाता नारायण.
सत्य संकल्पाचा दाता नारायण.
सत्य संकल्पाचा दाता नारायण.
सर्व करी पूर्ण मनोरथ.
सर्व करी पूर्ण मनोरथ. सर्व करी पूर्ण मनोरथ.
येथे अलंकार शोभती सकळ.
येथे अलंकार शोभती सकळ.
येथे अलंकार शोभती सकळ.
येथे अलंकार शोभती सकळ.
भावबळे फळ इच्छेचे ते.
भावबळे
फळ इच्छेचे ते. भावबळे फळ इच्छेचे ते.
अंतरीचे बीज जाणे कळवळा.
अंतरीचे बीज जाणे कळवळा.
अंतरीचे बीज जाणे कळवळा.
अंतरीचे बीज जाणे कळवळा.
व्यापक सकळ ब्रह्मांडाचा.
व्यापक सकळ ब्रह्मांडाचा. व्यापक सकळ ब्रह्मांडाचा.
येथे अलंकार शोभती सकळ.
येथे अलंकार शोभती सकळ.
येथे अलंकार शोभती सकळ.
येथे अलंकार शोभती सकळ.
भावबळे फळ इच्छेचे ते.
भावबळे फळ इच्छेचे ते. भावबळे फळ इच्छेचे ते.
नाही, तिने बंद केलं. म्हणे नाही चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी. तुका म्हणे नाही चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी.
तुका म्हणे नाही
चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी. तुका म्हणे नाही चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी.
तुका म्हणे नाही चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी.
तुका म्हणे नाही चालत तातडी,
तुका म्हणे नाही चालत तातडी.
तुका म्हणे नाही चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी. तुका म्हणे नाही चालत तातडी, तुका म्हणे नाही चालत तातडी.
प्राप्त काळ घडी आल्या विना, प्राप्त काळ घडी आल्या विण, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ.
प्रातः काळ घडी आल्या वीण, प्रातः काळ घडी आल्या वीण, येथे अलंकार शोभती सकळ,
ते अलंकार शोभती सकळ, तेथे अलंकार शोभती सकळ, तेथे अलंकार शोभती सकळ.
भाव बळे फळ इच्छेचे ते, भाव बळे फळ इच्छेचे ते, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ.
भाव बळे फळ इच्छेचे ते, भाव बळे फळ इच्छेचे ते,
येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ, येथे अलंकार शोभती सकळ.
शोभती सकळ, शोभती सकळ.